भारतामध्ये बेरोजगारी वाढत आलेली आहे आणि ती वाढतच राहणार.
जर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घेतल्या नाहीत तर.
तुम्ही न्यूजमध्ये एक शब्द कंटिन्यू ऐकला असेल, तो म्हणजे tariff.
अमेरिकेने भारतावरती इतका tariff लावला, china वरती इतका tariff लावला, पण नक्की tariff म्हणजे काय असतं?
एका उदाहरणाने समजूया. समजा तुमची द्राक्षाची शेती आहे आणि तुम्ही अमेरिकेमध्ये तुमचे द्राक्ष शंभर रुपये किलोने पाठवतात. पण समजा अमेरिकेने त्यावर दहा टक्के tariff लावला, म्हणजेच त्यावेळी तुमच्या द्राक्षाची किंमत शंभर वर दहा टक्के म्हणजेच एकशे दहा रुपये किलोने अमेरिकेमध्ये विकले जाणार.
पण जर अमेरिकेने तिथल्या लोकल शेतकऱ्यांच्या द्राक्षांची किंमत शंभर रुपयेच ठेवलेली असेल, तर तिथले लोक आपले द्राक्ष एकशे दहा रुपये किलोने का विकत घेतील?
सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर tariff म्हणजे एक import tax, म्हणजे असा tax जी america बाहेरून येणाऱ्या देशांच्या प्रोडक्ट्सवर लावते, जेणेकरून अमेरिकेचे स्वतःचे देशातले लोकल प्रोडक्ट्स विकले जावे आणि तिथला रोजगार सेफ व्हावा.
tariff वाढल्याने काय होणार? आपले प्रॉडक्ट्स बाहेरच्या देशांमध्ये विकले जाणार नाही, मग export कमी होईल, प्रोडक्शनही कमी होईल, त्यात जॉबही कमी होते आणि या सगळ्या गोष्टींचा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या जीडीपी वरती पडेल. म्हणूनच.